यानंतर काही पालक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही आपण नववर्षानिमित्त सत्कार करू आणि यानंतर आपण विद्यार्थी प्रतिनिधी युवराज डोकरे यांचा या ठिकाणी सत्कार करू. मी विनंती करतो की आपण पुढे यायचं. विद्यार्थिनी प्रतिनिधी सुप्रिया अवघडे.
स्टेजवर.
यानंतर उच्च माध्यमिक विद्यालय 11वी 12वीच्या वर्ग प्रतिनिधींचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होणे अपेक्षित आहे. इयत्ता 11वीचा विद्यार्थी समीर शेख हा आमचा वर्ग प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचे.
उत्कृष्ट खेळाडू.
उत्कृष्ट खेळाडू, विभागीय पातळीपर्यंत ज्याने रनिंगमध्ये आपल्या कॉलेजचं नाव लौकिक केलेलं आहे, असा अतिशय होतकरू असा हा खेळाडू आणि विद्यार्थी. त्यानंतर मुलीमधून पूजा चौरे हिला मी या ठिकाणी विनंती करतो की मुलींच्या वतीने या ठिकाणी कॉलेजचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सत्कार स्वीकारावा. इयत्ता 12वीची विद्यार्थिनी पाचवीपासून आपल्या शाळेमध्ये या ठिकाणी शिकण्यासाठी आहे. दिलेला अभ्यास वेळेमध्ये पूर्ण करणारी अतिशय हुशार अशी मुलगी, तिचा या ठिकाणी 9 वर्षाच्या निमित्ताने आपल्या विद्यालयाचे प्राचार्य श्रीमान सोनवणे सर हे या ठिकाणी सत्कार करत आहेत.
आता दहावीचा वर्ग प्रतिनिधी आणि उप वर्ग प्रतिनिधी यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी पुढे यायचं.
नववी.
इयत्ता नववीची वर्ग प्रतिनिधी कुमारी राशी डावरे आणि उपप्रतिनिधी पुढे यायचे.
तुम्ही होऊ देत नाही काय की.
चला, आठवीचे दोघं या, मॉनिटर, उपमॉनिटर. आठवीचा राम आटकर आणि चला पाहिजे तुमच्या मित्रासाठी.
आहे.
आता सातवीचा वर्ग प्रतिनिधी.
दोन्ही.
दोन्ही चला, आराध्या.
इयत्ता सहावीचे वर्ग प्रतिनिधी, मॉनिटर आणि उपमॉनिटर, चला. पाईक आणि सुजल. यानंतर इयत्ता पाचवीचे वर्ग प्रतिनिधी. चला.
आकाश काय नाही.
कोकाटे आणि वाघमारे.
आदित्य.
आदित्य कोकाटे.
पुढं वय पुढं. विज्ञान प्रदर्शनामध्ये.